VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. koradi महाजेनकोच्या राख प्रदूषणामुळे खापा पाटण येथील शेतकऱ्यांच्या कपाशीचे पांढरे सोने अर्थात कापूस काळा पडल्यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी आपली व्यथा nagpur जिल्हा परिषदच्या महिला व बाल कल्याण सभापती प्राध्यापक avantikalekurwale यांच्या पुढे मांडली. कापसाच्या पराटीचे पाने राखेमुळे करपलीत आणि पांढरा कापूस काळा झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या कापसाला भाव मिळणार नाही. त्यामुळे प्राध्यापक avantikalekurwale यांना फोन करून आपली महिला व बालकल्याण सभापती प्राध्यापक avantikalekurwale यांच्यासोबत कामठी पंचायत समितीच्या सभापती दिशाताई चनकापुरे यांनी अति तात्काळ खापा पाटण येथील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन शेतीच्या झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. या संदर्भामध्ये प्राध्यापक लेकुरवाळे यांनी तहसीलदार कामठी तसेच पंचायत समिती कामठीचे कृषी अधिकारी आणि निरीच्या प्रदूषण नियंत्रण बोर्डाच्या अधिकाऱ्यांशी फोनवर संवाद साधला. koradi महाजेनकोच्या राख प्रदूषणाचा बंदोबस्त करा आणि शेतकऱ्यांच्या झालेल्या या नुकसानीचा पंचनामा करून या शेतकऱ्यांना अति तात्काळ नुकसान भरपाई जाहीर करावी, अन्यथा koradi महाजेनकोच्या प्रशासनाच्या विरुद्ध तीव्र जनआंदोलन शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येईल असा इशारा प्राध्यापक avantikalekurwale यांनी यावेळी दिला. याप्रसंगी खापा पाटण येथील शेतकरी सुरेश वराडे, पांडुरंग निर्मल, सुरेश बोंडे, देवानंद बोंडे, विनोद भोयर, विकास पाटील, भूषण वराडे, अंकुश राजूरकर, विजू नेवारे, सुरेश वानखेडे प्रामुख्याने उपस्थित होते.
आम्ही एका शेतावर आलेलो आहे. ह्या koradi पॉवर प्लांटच्या राखेमुळे पराटीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्याचे पानं बघितले आहेत मी मी तुम्हाला फोटो वगैरे पाठवते. म्हणजे अतिशय भयंकर परिस्थिती आहे आणि आपल्या अंडरमध्ये जर अशी परिस्थिती आहे तर अजूनपर्यंत एकदाही अहवाल गेलेला नाही वर या सगळ्या परिस्थितीचा. तर अ, सोमवारी आपण इथे स्पॉट व्हिजिट करावी असं मला वाटतं. आम्ही पण येतो, तुम्ही पण या.
ठीक आहे मॅडम.
तर मॉर्निंग आवर्समध्ये आपण कधी घेऊ की बिफोर आपलं वर्किंग सुरू व्हायच्या आधी आपण इथूनच सुरुवात करू. सकाळी नऊ वाजताची वेळ घेऊ, म्हणजे तुमचं पण वर्किंग आणि डे शेड्यूल डिस्टर्ब होत नाही आणि अ, बाकीच्यांचं पण होत नाही सगळ्यांचं.
ठीक आहे मॅडम. हो मॅडम. मॅडम ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे. तर कृषी अधिकारी, पंचायत समिती आणि प्रदूषण विभाग यांना पण बोलावून घ्या.
प्रदूषण मी विचारून घेतो मॅडम, प्रदूषणचं पुन्हा एखादं पंचायत समितीच्या येऊन ना मी सांगतो.
हां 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 आणि तिथे पण अ, हे करून घ्या. मी आता इथल्या शेतकऱ्यांना सांगते, सभापती मॅडमला पण मीच सांगून देते, वाटलं तर तुम्ही ती पण तसदी नाही घेतली तरी चालेल. ठीक आहे.
नाही, करतो ना मॅडम फोन असं काही.
हा, नाही नाही घेतलं, मी सोबत आहेत की नाही, त्याच्यामुळे फॉर्मॅलिटीमध्ये जायचं नाही आपल्याला, रिझल्टशी हे ना.
हां हां.
त्याच्यामुळे सभापती मॅडमला पण मी सांगते, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे. हो हो.
परंतु आपण ते व्हिजिटला यायच्या आधी किंवा व्हिजिटवरून गेल्यानंतर करा वाटलं तर एक पत्र काढून घ्याल,
हां. हो. हं, हं.
कारण मोका चौकशी घ्यायची आपल्याला की
ठीक आहे मॅडम, आपण का आपण एक काम करू, पाहून घेऊ. मग ते तहसीलदार साहेबाकडे हे पत्र दिलं का ते मग ते करून देते. म्हणजे त्याचा मौका तपासणीचा आजकाल कसं झालं मॅडम, ते ई पंचनामावर जाते ना, तर ते आपण त्यांच्या मार्फत जर केलं तर ते व्यवस्थित होऊन जाते.
हम्म हम्म
मी त्यांना सांगेन का असा असा प्रॉब्लेम आहे त्यांचा तर.
नाही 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 मला तुम्ही त्या दिवशी व्हिजिट कराल की नाही, त्या दिवशी आपण मोका पंचनामा जागेवर करूनच घेऊ, मग ते ई पंचनामा नंतर करत राहू.
ठीक आहे ना.
ठीक आहे, कारण अहवालासाठी आणि तुमच्याकडला दोन दिवसात मला अहवाल गेला पण पाहिजे, त्याची पण कॉपी लागेल मला.
हो हो. ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, अहवाल जो आहे ऍक्च्युअल तो अहवाल
हं, हो ना मॅडम.
ठीक आहे ना, कारण शेतकऱ्याचं नुकसान तर कमीत कमी त्यांना मिळालं पाहिजे ना, का त्यांनी सफर व्हावं.
हो हो. बरोबर आहे, बरोबर आहे. Okay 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 madam.
आणि सी एस आर फंड असतो ना, एक रस्ता कमी झाला चालेल पण शेतकऱ्याला त्यांचं नुकसान मिळालं पाहिजे ना.
हो हो, ते आता त्याच्यापूर्वी जो राखेचा बांधणी ते एम एस सी बी वाले त्यांनी दिला होता तो नुकसान त्यांना.
हो, तर याचा अहवालच नाही गेला म्हणून त्यांना मिळालं नाही, नाही तर आतापर्यंत त्यांना ते पण मिळालं असतं.
नाही नाही, कसं तो ते अगोदर काय होतं तो.
बोला.
आज खापा गावातील शेतकऱ्यांचा मला फोन आला आणि त्याच्यानंतर आम्ही इथे व्हिजिटला आलो. आज आपण इथे पाहतोय की व्हिजिटला आल्यानंतर लक्षात आलेलं आहे की कोराडी पॉवर प्लांट जो आहे त्याची राख जी आहे ती शेतावर उडून शेतावर बसते, शेतातील पिकांवर बसते आणि त्यामुळे शेतकऱ्याचं मागील अनेक वर्षापासून प्रचंड नुकसान होत आहे. परंतु कुठल्याही शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचे नुकसान भरपाई ही कोराडी पॉवर प्लांटच्या सी एस आर फंडामधनं आतापर्यंत मिळालेली नाही. आपण हे बघू शकतो की जो राखेचा प्रकार आहे की हे पान जे आहेत त्या पानांवर राख बसल्यामुळे पूर्ण ही अशा प्रकारची ही राख याच्यावर बसते आणि त्याच्यामुळे रोगांचा प्रादुर्भाव होतो. आणि जी पराठी आहे ही पराठी एकतर या पराठीची आपल्याला क्वालिटी लक्षात येते आहे, एकतर या भागामध्ये उत्पन्न कमी होते हा पहिला तोटा, आणि दुसरा झालेलं उत्पन्न जे आहे त्याची क्वालिटी कमी खराब झाल्यामुळे त्याच्यावर जो मार बसतो, म्हणजे इतर कापसापेक्षा जो काय मार्केटमध्ये कापसाला भाव मिळत असेल त्याच्यापेक्षा पाचशे रुपये भाव हा इथल्या पराठीला कमी मिळतो, हे दुसरं नुकसान. हे झालं शेतीच्या बाबतीतलं नुकसान. परंतु प्रत्येक दिवशी या भागातील जी जनता आहे ती जनता मृत्यूच्या जवळ जात आहे अशासारखी परिस्थिती आहे. कारण जेव्हा ही राख या भागातील शेतांवर जर एवढ्या प्रमाणात बसते तर याचाच अर्थ या सगळ्यांचं सांगणं असं आहे की जर संध्या रात्री आपण धुवून एखादा कपडा वाळत टाकला आणि दुसऱ्या दिवशी जर आपण तो पुन्हा पाण्यात घातला तो अतिशय गढूळ ते पाणी तयार होते, म्हणजे त्या कपड्यावर राख बसते. याचाच अर्थ प्रत्येक या परिसरामध्ये राहणाऱ्या म्हणजे जवळपास कोराडीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये दहा गावं, अगदी लोणखैरी, खापा, बाबुलखेडा, चिचोली पासून ते गुमथीपर्यंत हे जे सगळे आजूबाजूच्या परिसरातील आठ ते दहा गावं आहे, या गावातील शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान आहे आणि शेतकऱ्यासोबतच जनतेला पण म्हणजे माणसांना पण यामध्ये नुकसान आहे, कारण श्वसन प्रक्रियेवर याचा परिणाम होतो. म्हणजे दिवसभरात दहा सिगरेट पिल्याने जी हानी व्हायची ती हानी या राखेमुळे प्रत्येक व्यक्तीला होत आहे. अनेकांना श्वसनाचे प्रॉब्लेम आहेत, अनेकांचे दोन दोन महिने खोकले बसत नाही ही परिस्थिती आहे, फुफ्फुसाचे प्रॉब्लेम निर्माण झालेले आहे, केसांचे प्रॉब्लेम याच्यामुळे निर्माण झालेले आहे, केसांच्या गळतीचे प्रमाण वाढलेले आहे आणि स्किन डिसीजचे प्रॉब्लेम देखील याच्यामुळे या भागामध्ये निर्माण झालेले आहे, अशी तक्रार सर्व शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि हे जर असंच होत राहिलं, हा फक्त मी म्हणते असं नाही, प्रदूषण विभागाने देखील मागच्या वेळी जिल्हा परिषदनी तक्रार केली असता प्रदूषण विभागाने या भागामधली तपासणी केली आणि प्रदूषण विभागाने देखील तसा अहवाल दिला आणि तो अहवाल देखील पाठवण्यात आलेला आहे, परंतु आतापर्यंत येथील जनतेला न्याय मिळालेला नाही. आज आम्ही इथे आलेलो आहे. सोमवार मंगळवारकडे आम्ही पुन्हा एकदा नव्याने परीक्षण करणार आहोत. कृषी विभागाला विनंती करणार आहे, सन्माननीय तहसीलदारांना विनंती आहे की त्यांनी एकदा मोका तपासणी करावी, तेवढेच नव्हे तर परीक्षण करावं याचं आणि क्लिअर अहवाल द्यावा. कृषी अधिकाऱ्यांना विनंती आहे, तसेच जिल्हा परिषद मार्फत देखील कृषी विभागामार्फत आम्ही इथे मोका चौकशी करून पुढल्या आठवड्यामध्ये याचा जो अहवाल आहे त्या अहवालामार्फत सन्माननीय कलेक्टरां कलेक्टर या जिल्ह्याचे जे कलेक्टर आहे, जिल्हाधिकारी आहेत, त्यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि या राखेचा पूर्णतः बंदोबस्त करण्यात यावा, त्यासाठी ज्या उपाययोजना आहेत त्या करण्यात याव्या आणि प्रत्येक व्यक्तीची पूर्ण आरोग्य तपासणी करण्यात यावी. त्यांच्या श्वसन प्रक्रियेच्या फुफ्फुसापासून सर्व तपासणी ही सी एस आर फंडामधून कोराडी पॉवर प्लांट जो सी एस आर फंड आहे त्या फंडाच्या मार्फत करण्यात यावी. आणि ही मागणी जरी मी करत असेल तरी ही फक्त प्राध्यापक अवंतिका रमेश लेकुरवाळे महिला बालकल्याण सभापतीची मागणी नव्हे, तर दिशाताई चनकापुरे या देखील हा प्रश्न नेहमी नेहमी वारंवार उचलत असतात. तसेच या भागातील सर्व शेतकरी यांचा देखील हा प्रश्न आहे. तेव्हा त्वरित हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.